मी संजू दादा गरुड यांचं स्वागत करण्यासाठी डॉक्टर संजू पाटील यांना विनंती करतो की त्यांनी संजय दादा गरुड यांचं स्वागत या ठिकाणी करायचं आहे.
एकलव्य शाळेत आपण असाच कार्यक्रम केला होता. त्यातही मुख्य भूमिका ज्यांची होती ते आपले ओंकार तलवाडे साहेब, सी ओ, जर्मनीला त्यांचा व्यवसाय आहे. त्यांच्यासोबत आलेले सर्व जर्मनीचे सगळे अतिथीगण, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आणि या रोजगार मेळाव्याला उपस्थित असलेले सगळे युवक बंधू, माता भगिनी, एक तीन चार महिन्यापूर्वी ज्यावेळेस एकलव्य शाळेत आपण तो मेळावा घेतला आणि त्या मेळाव्याच्या वेळेस सगळे मोठ्या संख्येने युवक इथे उपस्थित राहिले आणि त्या युवकांनी आपल्याला कागदपत्र दिले, ॲप्लिकेशन झाले. बऱ्याच मनाच्या मनात संभ्रम होता की आता जर्मनीला कसं आपण नेणार, खरं सिलेक्शन होईल का? आपण यापूर्वी बरंच पाहिले की हजारोच्या संख्येने मोठमोठे रोजगार मेळावे होतात. रोजगार मेळाव्याला लोक येतात, पण कोणाची अपॉइंटमेंट झाली, त्यांना खरंच सिलेक्शन झालं का, हा संभ्रम मात्र लोकांच्या मनात असतो. परंतु ज्या नेतृत्वात आपण काम करतो अशा माननीय नामदार गिरीशभाऊ महाजन यांच्या नेतृत्वात काम करत असताना भाऊंच्या माध्यमातून, गिरीशभाऊंच्या माध्यमातून एक मोठा रोजगार मेळावा जामनेरमध्ये झाला. मेक इन इंडियाच्या माध्यमातून आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी अनेक रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्याचा मानस घेतला. त्यातलं पुढचं पाऊल आपल्या ग्रामीण भागातला तरुण हा परदेशात जाऊनही उद्योग करू शकतो, त्यांनी उद्योग केला पाहिजे, नोकरीच्या संधी उपलब्ध आहेत परंतु त्या अचीव करता आल्या पाहिजे, असा मानस माननीय नामदार गिरीश महाजन यांच्या यांचा होता. आणि म्हणून मागच्या वेळेस ज्या वेळेस आपण रोजगार मेळावा घेतला, मला सांगताना आनंद होतोय की त्यातले जवळपास पन्नास विद्यार्थी हे पन्नास युवक हे सिलेक्ट झाले, त्यांची नियुक्ती झाली. आज आता सगळ्यांच्या उपस्थितीत आपण त्यांना नियुक्तीपत्र देणार आहोत. शंभर युवक असे आहेत की त्यांचंही सिलेक्शन झालं असतं, तांत्रिक अडचणीमुळे ते काहीतरी त्यांना काही कमी पडलं, ते आज आले असतील तर त्यांचाही विचार पुन्हा साहेब करणार आहेत आणि म्हणून त्यांना आपण फोन करून बोलवलेलं होतं. आणि आजच्या या मेळाव्याच्या माध्यमातून ज्यांची पहिल्यांदा नियुक्ती आहे त्यांनी त्यांचे बायोडाटे जमा केल्याशिवाय कृपया कोणी इथून जाऊ नये. अगोदर हा कन्सेप्ट लक्षात घ्या. जर्मनमध्ये जो मागे त्याला नोकरी देण्याचा मानस आपले तिथले जे भारतात राहणारे आपले जे उद्योजक आहेत ते तिथे आता उद्योगात सेटल झालेले आहेत, असे ओंकारजी असतील, त्यांच्यासोबत त्यांचा एक समूह असेल आणि त्यांचा असा मानस होता की आपल्याही देशात अनेक जे युवक आहेत ते रोजगाराच्या संधी शोधत आहेत, त्यांना आपण इकडे बोलवायचं, त्यांना उद्योगाची संधी द्यायची, नोकरीची संधी द्यायची. आणि म्हणून त्यांनी असा कार्यक्रम ते उपक्रम सुरू केला. त्या उपक्रमाच्या माध्यमातून ज्यांना ज्यांना असं वाटतं की मी जाऊ शकतो, करू शकतो, त्यांनी इकडे यायला हरकत नाही. आणि म्हणून आपण आता जे युवक आपण आता नियुक्त त्यांना नियुक्तीपत्र आपण देणार आहोत, त्यांना दोन महिन्यांपर्यंत जर्मनी लँग्वेज शिकायची आहे, त्यांचा पासपोर्ट काढायचा आहे, त्यांचा व्हिसा काढायचा आहे. आणि या सगळ्यासाठी आपलं लाडकं नेतृत्व माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन यांनी पुढाकार घेतला आहे. ज्यांची ज्यांची नियुक्तीपत्र आपण त्यांना देऊ, त्यांना दोन महिन्यासाठी आपल्याला जर्मनी शिकायची आहे. त्याची व्यवस्था, त्याचा ट्रेलर, त्या शिकवण्यासाठीचा जो शिक्षक आहे तो इथे आपण बोलवण्याचा माध्यमातून प्रयत्न करणार आहोत.
की मनामध्ये ही शंका ठेवू नका की जसं त्यांनी सांगितलं की आज भारतामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये आपल्याला पटकन जॉब मिळत नाही आणि हे लोक बाहेरून येत आहेत आणि सांगतायत की आम्हाला एवढ्या याची रिक्वायरमेंट आहे कसं, तर हा एकदम सिरियस विषय आहे. दुसरी गोष्ट मी परत एकदा सांगतो, आता काल हे जे डेलिगेशन आहे यांचे अजून दोन जण आहेत, पण आम्ही आत्ता इथं मेनली तिघ जणच आलेले आहेत. तर काल दिवसभर आम्ही सर्वात प्रथम माननीय केसरकर साहेबांना, त्याच्यानंतर फडणवीस साहेबांना, त्याच्यानंतर मंगलप्रभात लोढा असतील, चंद्रकांत दादा पाटील असतील, त्याच्यानंतर हसन मुश्रीफ साहेब असतील, तर या सगळ्यांना काल हे पूर्ण दिवसभर आम्ही मंत्रालयामध्ये आणि सगळ्या बंगल्यांवर हाच आमचा विषय चालू होता. तर याच्यामध्ये हा विषय फक्त जामनेरसाठी किंवा जळगावसाठी नाहीये, हा पूर्ण महाराष्ट्र आणि जर्मनीचं सत्तावीस फेब्रुवारीला जर्मनीचे त्या राज्याचे मुख्यमंत्री मुंबईमध्ये येणार आहेत आणि या स्किल डेव्हलपमेंट आणि हे जे जॉब जनरेशन आहे याच्या संदर्भात एक महाराष्ट्र सरकार आणि बाडन वुर्टमबर्ग जे राज्य आहे त्या राज्यातून हे लोक सर्व आलेले आहेत यांचा करार होणार आहे. त्याच्यामुळे सर्वप्रथम ही भीती डोक्यातून काढून टाका की अरे तिथं जाऊन काय होईल कसं होईल. सर्वात इम्पॉर्टंट की सॅलरी काय असेल किंवा त्याचं सॅलरी स्ट्रक्चर काय असेल, तर हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तर आपण जे आता सदोतीस जण आपण सिलेक्ट केलेले आहेत तर त्यांची जनरल सॅलरी ही सतराशे युरो ते एकोणीसशे युरो याच्यामध्ये असणार आहे, डिपेंडिंग काही कंपन्या आणि कोणती सिटी त्या याच्यानुसार. आता सतराशे युरो म्हणजे तुम्ही आत्ताच्या घडीला जर काही एक्झॅक्ट कन्व्हर्टर रेट काढला तर नव्वद किंवा एक्क्याण्णव रुपये, पण आपण आता कॅल्क्युलेशन म्हणून आपण एक धरून चालू की एक लाख सत्तर हजार रुपये त्यांची ग्रॉस सॅलरी असेल. आणि त्याच्यामध्ये जसं आंद्रेयासने सांगितलं की बरेचसे टॅक्सेस, सोशल सिक्युरिटी किंवा हे सर्व त्याच्यामध्ये डिडक्शन होत असतं, पण हे सगळं डिडक्शन होऊन साधारण एक लाख तीस हजार म्हणजे साधारण तेराशे युरो ते चौदाशे युरो he in hand salary असते. पण इझिली तीस ते पंचेचाळीस हजार रुपये तुम्ही इझिली बाकी तिथं व्यवस्थित सगळं राहून सगळे खर्च करून भारतामध्ये तुम्ही महिन्याला पाठवू शकता.
Facts about Germany today.
So Paulina madam आज आपल्याला जर्मनीविषयी काही अ, गोष्टी सांगतील ज्या तुम्हाला बहुतेक माहीत नसतील.
Um, I would like to start with a problem that we are facing, <clears throat> and that is that over the coming years, Germany will be lacking approximately seven million skilled workers.
So पुढच्या पंचवीस ते तीस वर्षांमध्ये जर्मनीमध्ये सत्तर लाख वर्कर्सची, लोकांची, एम्प्लॉईची, कामगारांची कमी भासणार आहे आणि आता हे ऑलरेडी सुरू झालेलं आहे.
Um, Germany has the third oldest population in the world, with an average age of forty-seven years.
So लोकसंख्येचा एक ॲव्हरेज एज असतं, म्हणजे अ, साधारण तुम्ही प्रत्येकाचं वय घेतलं आणि त्याचा जर का ॲव्हरेज काढलं तर किती ॲव्हरेज येईल. सो जर्मनीचा ॲव्हरेज सत्तेचाळीस वर्ष आहे, म्हणजे जर्मनीचं पॉप्युलेशन हे ॲव्हरेज सत्तेचाळीस वर्षाचा आज आहे. अ, आणि जर्मनी जगातला तिसऱ्या नंबरचा सगळ्यात म्हातारा देश आहे.
Germany's death rate is currently higher than the birth rate, which means we need more people to help fill our job openings.
So basically हे कशामुळे होतं? कारण की जर्मनीमध्ये दरवर्षी जास्त लोक मृत्यू पावतात, कमी लोक जन्माला येतात. त्याची बरीच कारणं आहेत, पण त्यामुळे काय होतं की जास्तीत जास्त लोक म्हातारे होतात, पण नवीन पिढीचा जन्म तेवढ्या फास्ट होत नाही. सो ज्या ज्यामुळे तुमचा जो ॲव्हरेज एज असतो तो कमी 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 होत जातो आणि देश म्हातारा म्हातारा होत जातो.
Germany is located in the western region of Central Europe and bordered by nine countries, which makes it a very good location.
So Germany हा पश्चिम युरोपामध्ये, सेंट्रल पश्चिम युरोपामध्ये, मध्य पश्चिम युरोपामध्ये, म्हणजे सेंट्रल आणि वेस्टर्न युरोपच्या मध्ये आहे आणि it is surrounded by सात देशांनी तो घेरलेला आहे. सो जर्मनीला स्वतःचा बीच किंवा स्वतःचा समुद्रकिनारा नाही आहे. त्या सगळ्या बॉर्डर्सना सात देश पसरलेले आहेत.
This might seem very small for all of you, but the country has a population of around eighty-four million people, and the country has an area of approximately three hundred fifty thousand square kilometers.
So जर्मनीचं total population, सगळी लोकसंख्या मिळून आठ कोटी चाळीस लाख रुपये आहे, आठ कोटी चाळीस लाख लोक आहेत. भारताची लोकसंख्या एकशे चाळीस कोटी आहे, जर्मनीची लोकसंख्या आठ कोटी चाळीस लाख आहे. आणि जर्मनीचा टोटल स्क्वेअर फूट क्षेत्रफळ आपण ज्याला म्हणतो ते किती आहे? फक्त तीन लाख पन्नास हजार स्क्वेअर किलोमीटरचा देश आहे. तीन लाख पन्नास हजार किलोमीटर स्क्वेअरचा देश आहे. सो खूप लहान देश आहे भारताच्या मानाने. इंजिनिअरिंग, सायन्स, टेक्नॉलॉजी, इंजिनिअरिंगमध्ये सगळ्यांनी आपल्याला माहितीच आहे की जर्मनी ही युरोप खंडातली सगळ्यात मोठी, सगळ्यात स्ट्रॉंग इकॉनॉमी आहे, सगळ्यात स्ट्रॉंग देश आहे.
It offers a great quality of life and a social security, a universal healthcare system, and tuition-free university education.
So आपण सोशल सिक्युरिटी म्हणतो, म्हणजे जनरल सुरक्षितता म्हणतो लोकांना राहण्यासाठी किंवा लाईफस्टाईल म्हणतो, ती सगळी जर्मनीमध्ये स्मूथ आहे, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, कारण की तो युरोपमध्ये देश आहे. आपण सिनेमांमध्ये वगैरे बघत असतो.
For the great work you do. We really like the people in Maharashtra.
So Andreas आपले धन्यवाद म्हणतोय, thank you म्हणतोय आपल्याला की आपण आतापर्यंत ऑलरेडी सदोतीस जणांना ऑफर लेटर देणार आहे आणि आपण जे काही या गावात करतोय, या शहरात करतोय.
My name is Andy Reifsteck. I'm the Managing Director of Craftsmen's Association in Germany. Thank you that I'm invited to talk to you.
So Andreas हा तिथे एक क्राफ्ट्समॅन असोसिएशन ऑफ जर्मनी आहे, पूर्ण देशाची एक संस्था आहे जी क्राफ्ट्समॅन म्हणजे कारागीर जे हाताने काही विणतात, कापड विणतात किंवा काही गोष्टी तयार करतात, त्यांची एक अख्ख्या देशाची संस्था आहे. त्या संस्थेचे हे मॅनेजिंग डायरेक्टर आहे.
I would like to talk to you about the five pillars of statutory social insurance provide protection against loss of income due to illness, accident, reduced earning capacity, old age and unemployment.
So जर्मनीमध्ये अशा काही गोष्टींसाठी इन्शुरन्स प्रोव्हाइड केला जातो जो ॲक्च्युली भारतात केला जात नाही. फॉर एक्झाम्पल, तुमची जर का अचानक नोकरी गेली तर इन्शुरन्स कंपनी तुम्हाला काही पैसे देते. तुम्हाला जर का तुम्ही अचानक आजारी पडलात तर इन्शुरन्स कंपनी काही पैसे देते. त्यानंतर ओल्ड एजसाठी आपल्याकडे पण इन्शुरन्स असतो, जो रिटायरमेंट नंतर इन्शुरन्स कंपनी आपल्याला पैसे देते. सो अशा प्रकारचे पाच इन्शुरन्स पाच प्रकारचे इन्शुरन्स आपले लोक जेव्हा तिथे जातील तेव्हा त्यांना प्रोव्हाइड केले जातील.
इलेक्ट्रिशियन. इलेक्ट्रिशियन आहे.